अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशी निमित्त आपल्याला एक मंत्रजप करायचा आहे आणि तो मंत्रजप कोणता आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी येत आहे आणि त्यानिमित्त आपल्याला एक मंत्रजप करायचा आहे. तुम्ही हा मंत्रजप सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा मंत्रजप करू शकता. हा मंत्रजप तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तर आषाढी एकादशी येण्यासाठी आणखीन दिवस आहे, तर तुम्ही आषाढी एकादशी निमित्त आजपासूनच किंवा उद्यापासून एक सेवा करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला एक वेळ ठरवून घ्यायची आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला ही सेवा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला विठ्ठल रुक्मिणीला नमस्कार करायचा आहे, विष्णू देवाला नमस्कार करायचा आहे, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना देखील नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. हा मंत्र जप आपल्याला दररोज करायचा आहे. जोपर्यंत आषाढी एकादशी येत नाही तोपर्यंत आपल्याला नियमाने न चुकता हा मंत्रजप करायचा आहे. म्हणजेच बुधवार दिनांक सतरा जुलैपर्यंत आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. या मंत्रजपाने आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील, त्याचप्रमाणे आपल्याकडून एक मोठी सेवा देखील घडेल. तर हा मंत्रजप कोणता आहे? तर हा मंत्रजप अतिशय पवित्र आणि शुद्ध आहे. तर हा मंत्रजप असा आहे की ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः, ओम नमो भगवते विठ्ठलाय नमः. तर असा हा मंत्रजप आहे. आपल्याला पूर्ण एक माळ हा मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप कोणीही करू शकतो, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात किंवा लहान मुलेसुद्धा हा मंत्रजप करू शकतात. परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला आषाढी एकादशीपर्यंत हा मंत्रजप करायचा आहे, तरच तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ मिळेल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.